नमस्कार मंडळी, mood food Priyanka या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर उन्हाळ्याचा सीझन सुरू झालेला आहे आणि बाजारात कलिंगडसुद्धा भरपूर प्रमाणात आलेले आहेत. तर कलिंगड आले आहेत म्हणताना मग कलिंगडच्या पासून आपण काहीतरी बनवायला हवेच ना. तर मग काय, सगळ्यांच्या आवडीची अशी tuti fruti, लहानापासून थोरांपर्यंत आवडणारी, कलिंगडाच्या सालीपासून म्हणजे वेस्टपासून बेस्ट असं टेस्टीचं काहीतरी बनवलंच हवं, बनवायलाच हवं ना. तर चला तर मग आज बनवूया आपण कलिंगडच्या सालीपासून tuti fruti. तर कलिंगड हे अजिबात न उष्टवलेले वापरायचं आहे. न उष्टवलेले म्हणजे कापून त्याला दाताने खाल्लेलं नसावे, त्याला अलगद वरचीवर कट करून दिलेलं असावं खाण्यासाठी. म्हणजे आपण चाकूच्या सहाय्यानेच त्याची जे लाल गाभा असतो तो कट करून द्यायचा खाण्यासाठी आणि त्याच कलिंगडचा आपण वापर करणार आहोत. तर बघू शकता आमचे हे कलिंगड मी अलगद वरचीवर कट करून दिलेले होते खाण्यासाठी. त्यातला राहिलेला भाग जो सालीचा असतो त्याच्यावरती ही जेवढा जेवढा लाल भाग दिसतो ना तेवढा सगळा आपण तो कट करून टाकून द्यायचा. आणि त्यानंतर जो त्याची साल असते मागची वरची म्हणजे हिरव्या एकदम डार्क हिरव्या रंगाची, तर ती म्हणजे पाठ, तर ती पाठसुद्धा कट करून टाकून द्यायची असते. तर आपण घेणार आहोत तर तो म्हणजे मधला भाग, तो म्हणजे पोपटी रंगाचा थोडासा पांढरसर जो रंग असतो त्या भागापासून आपण tuti fruti करणार आहोत. तर अशा प्रकारे काप करून घ्यायचे, बारीक कट करून घ्यायचे, एकदम बारीक बारीक. तुम्ही खाल्लीच असेल बऱ्याच वेळा tuti fruti, केकमध्ये सुद्धा असते आणि घरगुती आपण दही किंवा लस्सी करून करतो त्यावेळीसुद्धा आपण ह्या टुटी फ्रुटीचा वापर करू शकतो. तर मी अशा प्रकारे tuti fruti कट करून घेतलेली आहे. तर बघू शकता एवढी अशी माझी कट झालेली आहे tuti fruti. कलिंगडचा वेस्ट भाग तर त्याचा आपला आता मस्त असं बारीक बारीक काप करून झालेला आहे. तर जो पाठीमागचा भाग जो असतो तो आपण आता टाकून देणार आहोत. तर मस्त अशी आपली tuti fruti बनवण्यासाठी आपल्याला कलिंगड अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे. तर मी अर्धा किलो कलिंगड आणलेलं होतं, त्याच्यामध्ये एवढं आपल्याला पडतं. तर एक वाटी आपली ही tuti fruti ह्यापासून बनणार आहे. तर यासाठी सगळ्यात आधी आपण जो कट केलेला भाग आहे ते सर्व एक ग्लास पाणी ओतून घेतलेला आहे. हा ग्लास एवढा आहे बघू शकता. तर एक ग्लास पाणी ओतून घेतलेला आहे या टोपामध्ये आणि हे आता आपण पाच मिनिटे पाच ते दहा मिनिटापर्यंत हे शिजवून घेणार आहोत. तर छान असं झाकण ठेवून मीडियम फ्लेमवरती आपण हे शिजवून घ्यायचं आहे. तर मस्त असं आपलं आता हे शिजवून होत आहे. शिजल्यानंतरनं यामध्ये आपण हे थंड झाल्यानंतरनं तर बघू शकता शिजत आलेला आहे, मस्तपैकी शिजला आहे. यानंतर थंड झाल्यानंतर हा टोप मी खाली घेतलेला आहे. यानंतर हे सर्व मी एका ताटलीमध्ये काढून घेणार आहे.
आपली जी tuti fruti होणार आहे, तर tuti fruti करण्यासाठी आपल्याला tuti fruti ही आपली गोड असते. तर मग आता आपण यामध्ये साखरेचं पाणी करणार आहोत. तर यासाठी तर अशा प्रकारे शिजवून घ्यायचं आहे आधी. तर तीन स्टेपमध्ये आपल्याला tuti fruti करण्यासाठी लागतात. पहिली स्टेप आपली शिजवून झालेली आहे. दुसरी स्टेप म्हणजे आपण आता ह्यामध्ये आपली जी tuti fruti आहे तर एक वाटी आहे किंवा एक कप म्हणू शकता, एक कपाच्या वर आहे म्हणजे दीड कप आहे. तर त्यासाठी मी अर्धा कप आता साखर घालून घेणार आहे. यानंतर साखरेमध्ये साखर भिजेल एवढेच पाणी घालून घ्यायचे आहे. तर साखर नेहमी वापरताना जेवढी आपली tuti fruti आहे त्याच्या निम्मी आपण वापरायची. तर यानुसार मी घेतलेले आहे साखर. तर साखर छान अशी विरघळल्यानंतर यामध्ये tuti fruti आपण टाकून घेणार आहोत. तर थोडीशी साखर असल्यामुळे आणि थोडंसंच पाणी असल्यामुळे आपण ही सतत हलवून घ्यायची आहे, कारण की खाली साखर लागू नये किंवा करपू नये म्हणून. तर छान असं आता मिक्स करून एकजीव करून आपण ही साखर विरघळवून घेऊया. चॅनेलवर जर नवीन आला असाल, व्हिडिओला एक लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, जवळ असलेले बेल आयकॉनच्या बटनावर क्लिक करा. अशाच आपल्या चॅनेलवरील नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून आपल्या चॅनलचे सदस्यत्व जरूर घ्या. तर यामध्ये आता मी ही सर्व काप जे आहे कलिंगडचे tuti fruti बनवणाऱ्याचे बनवणार आहोत तिचे ते सर्व काप घालून घेतले आहेत ह्या टोपामध्ये. तर छान असं आता हे पाच मिनटे ह्यामध्ये सुद्धा शिजवून द्यायचे साखरेच्या पाण्यामध्ये. तर छान असं आता ह्याला झाकण ठेवून पाच मिनटं मी शिजवून घेणार आहे. शिजल्यानंतर ना तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हे शिजून झालेलं आहे. तर मस्त असं टेक्स्चर येतं ह्याला आणि सुंदर असं दिसतंसुद्धा आणि खाऊनसुद्धा बघू शकता तुम्ही, गोड लागतं, अगदी मस्त लागतं. यानंतर ना आपली आता तिसरी स्टेप आहे. हे थंड झाल्यानंतर ना आपण एका वाटीमध्ये हे काढून घ्यायचं. तर मी दोन रंगात दोन कलरमध्ये बनवणार आहे. tuti fruti ही अशी कलरफुल असेल तर खूप छान होते. तर माझ्याकडे ऑरेंज कलर आणि ग्रीन कलर आहे. तुमच्याकडे अजून असेल तर दुसरा कोणता, तर तुम्ही तीनही वाट्या घेऊ शकता. तर मी दोन वाट्यामध्ये वेगवेगळं काढलेलं आहे. याचं कारण म्हणजे याच्यामध्ये आता आपण कलर ॲड करायचा आहे. कलरफुल असल्यावर खूप खूप टेस्टीही वाटतं आणि दिसायलाही खूप छान दिसते आपली ही tuti fruti. तर यानंतर ना बघू शकता थोडंसं साखरेचं पाणी राहिलेलं आहे ना, ते सुद्धा ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. तर मस्त असं मी आता टाकून घेतलेलं आहे आणि tuti fruti काढून घेतलेली आहे. तर यामध्ये आता मी एका वाटीमध्ये हिरवा रंग घालून घेणार आहे, डार्क हिरवा, आणि एका वाटीमध्ये नारंगी म्हणजेच ऑरेंज कलर घालून घेणार आहे. माझे फेवरेट आहेत हे दोन्ही कलर. तर मस्त असा आता चिमुकला हात आला होता ना, तर तो माझ्या मुलाचा होता. राहवतच नाही हो खाल्ल्याशिवाय.
तुमच्या पण घरी बघा असंच होणार. तर आता मी घेत आहे यामध्ये कलर टाकून. तर अगदी मला तर आमच्या घरामध्ये ना हे सुकले तरी सुकेपर्यंत तर राहतच नाही, अगदी संपवूनच टाकतात. आणि मग व्हिडिओ बरेच दिवस पडून राहिला असता, म्हणून मी हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर छान अशी फॅनखाली आपल्या ह्या घरातच सुकवून घ्यायची. पण त्यापूर्वी आपण कलर हा मिक्स केलेला आहे तो वीस ते पंचवीस मिनटं आपण ठेवू शकतो किंवा शक्यतो ना अर्धा तास ह्याला ठेवायचं, कारण की कलरफुल आपल्या जे tuti fruti आहे ना तर खूप छान दिसते. आणि बरेच दिवस जर तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता फ्रीजमध्ये, तर फ्रीजमध्ये महिनाभर टिकते अशा प्रकारे tuti fruti केलेली. आणि जर आपण सर्वसामान्य असं वर ठेवणार असाल सा साधारण टेम्परेचरवर, तर त्यावर आपले ही पंधरा दिवस ही tuti fruti राहते. पण यासाठी ही tuti fruti सुकवून घ्यावी लागते. तर उन्हामध्ये ही tuti fruti अजिबात सुकवायची नाही, तिला घरामध्येच फॅनच्या हवेखाली सुकवायची. तर मी वाटीमध्ये ठेवून घेतलेले आहे tuti fruti आणि त्याच्याखाली आपल्या ताटामध्ये ग्लासमध्ये पा ग्लासभर पाणी ओतून घेतलेलं आहे, कारण की ह्या टुटी फ्रुटीला मुंग्या लागू नयेत म्हणून. तर दुसऱ्या दिवशी सकाळी आपण आता ही मी रात्रभर ह्या कलरमध्ये ठेवली, तर बघू शकता किती छान टेक्स्चर, किती छान रंग आलेला आहे. तर अशा प्रकारे रात्रभर ठेवायचं किंवा तासभर जरी ठेवलं तुम्ही, जर दिवसा केली असेल तर एक ते दोन एक ता एक ते दीड तासाभरात सुद्धा होऊन जातं, कलरफुल छान होऊन जातं. जर भरपूर प्रमाणात करणार असाल तर रात्रभर ठेवलात तरी चालतं. तर मी रात्रीच्या वेळी केलेलं त्यामुळे रात रात्रभर ठेवलं होतं. यानंतर ना ह्याला आपण एका ताटामध्ये काढून घ्यायचं, छान असं पसरवून घ्यायचं आणि सुकवण्यासाठी ठेवून द्यायचं. तर घरामध्येच फॅनच्या हवेखाली सुकवायचं. तर आमचं काही घरात सुकेपर्यंत राहत नाही, फटाफट संपून जातं. माझा मुलगा आणि माझे मिस्टर लगेच खाऊन टाकतात, तर त्यांनी खाऊनही घेतलेलं आहे. तर तुम्ही घरामध्ये सुकवून छान असं जर तुम्हाला महिनाभर साठवून ठेवायचे असेल तर ठेवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि अशा प्रकारे तुम्हीही tuti fruti बनवून खा. अगदी दह्यासोबतसुद्धा खाऊ शकता, केकमध्ये सुद्धा वापरू शकता. बाकी व्हिडिओ कसा वाटला टुटी फ्रुटीचा तर कमेंट करून जरूर कळवा. कलिंगडाच्या कापापासून म्हणजे वेस्टपासून बेस्ट अशी tuti fruti नक्की बनवून पहा. धन्यवाद.